किती एकर केळी आहे?
केळी 2.5 एकर केळी आहे काय काय त्या काही गड मोडून पडले, त्या काही सगळी गड आता ही गड मोडून पडलेली आहे ती.
मग पंचनामा काय केलं नाही का?
काय ना पंचनामा केला नाही, काय नाही. काल तर वारं झालं सगळे, एवढं मोठं नुकसान झाले सगळी. मग ते
खर्च काय केळी कशाने पडली एवढी लय केळी पडली?
कालच्या वाऱ्या केळी पडलेली आहे.
हां,
जवळजवळ केळीला खर्च एवढा मोठा आला आहे, 3.5-4 लाख रुपये खर्च आला आहे.
लय खर्च झाला की हो.
हां, खर्च झाला आहे. मग ती
मग काय ह्याचं काय बघितलं नाही, पंचनामा काय केला का नाही काय?
काय नाही बघायला नाही, काय नाही. आता पंचनामा इथे करावं लागतं, बघावं लागतं. ही तोंडाला केळी आलेली सगळी सफारम झालेली आहे.
खर्च बी लय झाला तुमचा.
हां, खर्च झालेला आहे.
अहो, ही नुकसान कसं काय झालं एवढी केळीची? कसल्या केळी नुकसान झाली?
कालच्या वाऱ्या वादळाने नुकसान झाले आहे.
मग किती आहे काय, किती नुकसान किती झाली काय नाही?
खर्च तरी मोप आता 2 ते 3 लाख रुपये, 4 लाख रुपये तर खर्च झालेला आहे.
हां,
लावण आहे, हा कडनी कंपाऊंड मारलेला आहे, औषध फवारण्या, कलम आणणं,
मग ह्याचा पंचनामा काय केला का नाही काय?
काय नाही पंचनामा काय नाही करा.
बरं, मग आता काय करायचं? मग तुमचा पंचनामा करायचा का?
काय आहे काही नुकसान ही बघितली काय? ही गड आहे काही
नुकसान झाली आहे. हम्म, हम्म.
चौकड बघा, काही काही गड आहे काय त्या काही
कालच्या वाऱ्यानं झालं काही वाटतं हा.
कालच्या वारी काही सगळे काय सगळे काही.
हम्म. लय नुकसान झालं की हो.
मग आता हे नुकसान झालेलं आहे. मग आता ते पंचनामा करावं लागेल, काय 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 शासनाला सांगावं लागेल, बोलावं लागेल.
नाही, करावं लागतं नुकसान, काय बघावं लागतंय.
हां, लय नुकसान झाले. एवढं मोठं खर्च झाला. अक्षरशः पाणी नाही, लोकांचं पाणी आणून बागाला घातले.
नाही ना.
टँकरनं पाणी आणून ते बाग जगविली. काय सांगायचं तुम्हाला? नाही का आता ही शेवटाला नुकसानी असली होऊन बसली. आज 10-15 लाखाची केळीची सगळी अवस्था होऊन बसली.
किती एकर केळी आहे?
ही केळी आहे 2.5 एकर.
हां, खर्च लय झाला की हो.
पुण्याहून मिरजून रोप आणून आणून लावलेला आहे. काही कमी पडलं, जास्त झालं, इकडं तिकडलं. एवढा मोठा खर्च करून सुद्धा काही शेवटाला एवढं मोठे नुकसान होऊन बसलेले आहे.
मग आता पंचनामा करून करावं बघावं लागेल.
ती बघा, बघू शासन काय करेल ती करेल. आता काय विलाज नाही आता याच्या पुढं. आता जेवढं आपण करायचं होतं तेवढं तर केलं होतं, नाहीतर काय. माझं नाव श्रीकृष्ण सोपान पडुळकर, राहणार येवती, तालुका जिल्हा Dharashiv. 2 एकर माझी केळीची बाग आहे. जवळजवळ 10 ते 15 लाख रुपये माझे नुकसान झालेले आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.